महायुती सरकारच्या हिवाळी अधिवेशनानंतर अजित पवार परदेश दौऱ्यावर गेले होते असं सांगितलं जात होतं. आता परदेश दौऱ्यावरून आल्यानंतर अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी मतदारसंघातील विविध विकास कामांचं उद्घाटन केलं. बारामतीमधील मेडद या ठिकाणी बारामती तालुका खरेदी विक्री संघाच्या परिसरामधील एका नवीन पेट्रोल पंपाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडलं. याचवेळी बोलत असताना अजित पवार कार्यकर्त्यांवर संतापल्याचं पाहायला मिळालं. एका पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात बोलत असताना अजित पवार यांना नागरिकांकडून कामाच्या संदर्भातील निवेदन दिलं जात होतं. त्यानंतर अजित पवारही ते निवेदन घेत कामे मार्गी लावण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देत होते. मात्र याचवेळी एका कार्यकर्त्यानं अनेक कामे झालं नसल्याचं म्हटलंय. त्या कार्यकर्त्याच्या विधानानंतर अजून काही नागरिकांनीही तसंच म्हटलं. यानंतर अजित पवार हे काहीसे संतापले आणि म्हणाले, अरे तुम्ही मला मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झालात, मला सालगडी केलंय का? अशा शब्दात अजित पवारांनी त्या कार्यकर्त्यांवर संताप व्यक्त केला.
अरे तुम्ही ना, तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय काय मला? आता आयुर्वेदिक कॉलेजचं काय नाव? नाही नाही, आपण बऱ्हाणपूर सारखं करू ना. तुला बोललो ना मी माग, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय हॉस्पिटल. नाही नाही, हे मला आत्ता नाही सांगता येणार. हे मागा आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिलं, त्याचा बोर्ड झाला का हो तयार? पवार बसला का? अमोल बसलाय. तर हे तुमचं सजेशन आहे. आपण म्हणजे नावाबद्दल कुणाचं काही दोन दुमत असायचं कारणच नाही. मला देता येते का वेळात बघतो ना बाबा, काय पुन्हा टाळी वाजवायचं आणि काय खोटं बोलणार ते दिलं नाही. मी फक्त तिथं विचारतो, मागं जसं देता आलं तर इथंही देता येईल असं माझा अंदाज आहे. आणि आयुर्वेदिक कॉलेज हे सार्वजनिक आरोग्य करील का वैद्यकीय शिक्षण करील? हा, मग हसन मुश्रीफ आपल्याच हातात आहे. म्हणजे त्यांना विनंती करू, आपल्या हातात नाही. त्यानंतर पुन्हा ब्रेकिंग न्यूज सुरूच.